ते त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवून एक महिन्याच्या आत अंमलबजावणी करण्यात येईल तसेच ए ये सिस्टीम अति संवेदनशील घरांना किंवा वस्त्यांना देण्यात यावे तात्काळ व हे उपोषण वनमंत्र्यांबरोबर वन अधिकारी यांच्याबरोबर होणाऱ्या चर्चेनंतर समाधानकारक तोडगा न निघाल्यास पुन्हा याच ठिकाणी हे आम्हाला उपोषण पुन्हा कोणत्याही परवानगी शिवाय पुन्हा लेखी आश्वासन मिळेपर्यंत सुरू ठेवण्यात येईल या अटीवर हे आजचे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे आता करा आता सगळ्यांच्या समोर होते मग परत आपण

नाही बैठकीच्या कन्फर्मेशन नाही प्रश्नावर आंदोलन केलं पाहिजे आंदोलन करण्यापेक्षा एक सिस्टम डायरेक्ट केलं पाहिजे झालं ना आता बरोबर बैलगाडीच्या वरती ठिकाणी चव्हाण साहेब आणि त्यांच्या ज्या मागण्या त्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मान्य केल्याचं लेखी ले दिलं आणि ज्या शासन दरबारी ज्यांचा निकाल होईल किंवा ज्या मान्य होतील त्या त्यांनी अधिवेखित करून प्रलंबित प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचं मान्य केलं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जो ग्रामस्थ निर्णय घेतील त्या निर्णयाला बंधनकारक राहून जर ग्रामस्थ म्हणले आपल्या आप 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 त्यांनी दिलेल्या मान्यता मान्य नाही तर उपोषण नाही पहिलं ग्रामस्थांना विचारून मी एकटा या कारण मला पूर्ण गावाने आसपासच्या चार गावांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे मी आता या परिस्थितीमध्ये नाही का मी स्वतः निर्णय घेईल जे ग्रामस्थ सांगतील उपोषण थांबवायचं जर ग्रामस्थ म्हणले थांबवायचं तर थांबलं नाही म्हटले तर आम्ही सगळे या ठिकाणी सकाळी मी एकटा पोहोचलो माझ्यासोबत पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष वैभूजी टेमकर सुनील जे खिल्लगी सावंत साहेब असतील आणि ग्रामस्थ मग त्यामध्ये आमच्या मनिष आता खिल्लगडे असतील किंवा दत्ता आमकडे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते या सर्वांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपोषण चालू झालं परंतु आता उपोषण स्थगिती करायची हे ग्रामस्थ ठरवतील ते एकटा प्रकाश आमकडे ठरवणार नाही स्थगित करायचंय का तात्पुरत या याच्यामध्ये विषय असा आहे आता जी चर्चा झाली ती काही आर एफ ओ लेव्हलला आता साहेब ज्या आहेत त्या आर एफ ओ आहेत आर एफ ओ लेव्हलला हा विषय सुटण्यासारखा नाही परंतु त्यांनी जी विनंती आपल्याला केली की पुढच्या कालच्या वाणीसाहेबांनी जी वनवंतरांची बाईट या ठिकाणी दाखवली आणि लोकांनी पण ती बघितलेली वनमंत्री जर पंधरा दिवसामध्ये या भागामध्ये आपल्या म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये स्पेशल बिबट्यांसंदर्भात मिटिंग लावणार असतील तर त्या दिवसापर्यंत फक्त आपल्याला हा प्रश्न सुट कशा पद्धतीने हाताळला जातो आहे याची आपण वाट बघणार आहोत आणि वाट बघितल्यानंतर आम्ही त्यांना जे पत्र दिलं आहे किंवा त्यांनी आम्हाला जे पत्र दिले उपोषण स्थगिती संदर्भातलं तर या पत्राचा विषय असा आहे की ज्या दिवशी वनमंत्र्यांच्या चर्चेनुसार कोण मंत्र्यांसोबत आमच्या जी कमिटी गावातल्या असतील त्यांची चर्चा होईल त्या दिवशी जर योग्य अशा पद्धतीचे निर्णय झाले नाहीत तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून याच ठिकाणी प्रकाश लामखडे सोबत आमचे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे अशा पद्धतीनं आमचं होते तात्पुरता स्थगित झाले कोण मंत्र्यांच्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी हे उपोषण योग्य मार्ग नाही निघाला तर दुसऱ्या दिवसापासून परत चालू आहे मॅडम कधी